नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. आजची गोष्ट कराड दक्षिण हाय प्रोफाईल दिलचस्प लढतीची आहे. इथे साधं मतदान नाही तर कराडच्या गल्ली गल्लीतील बाबा विरुद्ध बाबांचा गजबजलेला सामना सुरू आहे. एकीकडे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा, दुसरीकडे दमदार आव्हान देणारे अतुल बाबा. चला तर मग दोन्ही बाजूचं धडाडीचं राजकारण, विकास कामं आणि मतदाराच्या मनाचा कल ओळखूया. पहिला खेळाडू आहे पृथ्वीराज बाबा, ज्यांनी कराड दक्षिणमध्ये आपली बॉलिंग आणि बॅटिंग दोन्ही ताकदीने सांभाळली आहे. 1962 पासून काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात त्यांच्या विकास कामाचा ठसा आहे. RTO office असो किंवा कृषी महाविद्यालय किंवा नवीन प्रशासकीय इमारती, कराडच्या प्रगतीचा एक एक धागा पृथ्वीराज बाबांचं नाव घ्यायला लागतो. त्यांच्या स्वच्छ प्रतिमा आणि अभ्यासवृत्तीने मतदारांमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण केला आहे. दुसरा खेळाडू आहे अतुल बाबा. भाजपच्या पाठिंब्यामुळे जबरदस्त ऊर्जेने मैदानात उतरलेले. कराड दक्षिण जिंकण्यासाठी तेथील विकास कामांवर मोठा फोकस केला आहे. त्यांच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस यांचा मोठा आधार आहे, ज्यांनी राज्यातील विविध योजनांचा निधी कराडमध्ये आणून मतदारांना आपल्या बाजूला घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टमुळे अतुल बाबांनी स्थानिक पातळीवर आपली एक खास ओळख तयार केली आहे. शिक्षण, रोजगार, आरोग्य या सगळ्या क्षेत्रात त्यांनी मतदारांना आधार दिला आहे. तर आता प्रश्न असा आहे की कराड दक्षिणच्या या मैदानात आपला हिट कोण दाखवणार? पृथ्वीराज बाबांचा अनुभव आणि निसंशय कामगिरी यावर विजय मिळवण्याचा अतुल बाबांचा प्रयत्न कितपत यशस्वी ठरणार? तुम्हाला माहिती आहे का, ही निवडणूक फक्त दोन नेत्यांची नाही, इथे गटात गट आहेत. अगदी क्रिकेटच्या मॅचप्रमाणे सगळे आउट करणारे आहेत. इथे भाजपचे विक्रम पावसकर गट अतुल बाबांसाठी किती उपयुक्त ठरणार किंवा त्यांच्याच संघटनेच्या आक्रमकतेने अल्पसंख्याक मतांचे कट होतील का आणि याचा फायदा पृथ्वीराज बाबांना होईल का, याचे उत्तर मतपेटीत दडलेले आहे. आणि तसेच congres आणि राष्ट्रवादीचे उडाळकर गट आणि बाळासाहेब पाटील गट pruthviraj chavan यांना जोड देण्यासाठी तयार आहेत का? राजकीय अनुभव आणि गटीय समर्थन हे पृथ्वीराज बाबांच्या बाजूने स्पष्टपणे दिसत असेल तर अतुल बाबांचे संस्थात्मक काम आणि निधी वितरण यामुळे दोन्ही गटांचे मतदार डळमळीत होऊ शकतात. तर कराड दक्षिणमध्ये रंगणार आहे थरारक संघर्ष. congres विरुद्ध bhajap नव्हे तर पृथ्वीराज बाबा विरुद्ध अतुल बाबा. विकास काम, मतदारसंघातील जातीय समीकरण आणि प्रत्येकाच्या गटाची मते या सर्व घटकांवर मतदारसंघाच्या आगामी निर्णयाचं भविष्य अवलंबून आहे. तुमच्या अंदाजानुसार काटाकीरच्या चॅनेलला खाली कमेंट करून सांगा, तुमच्या मते कोण विजयाच्या पवेलियनमध्ये जाणार, पृथ्वीराज बाबांची हॅट्रिक की अतुल बाबांचा धोका? आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच रोमांचक निवडणूक विश्लेषणासाठी सोबत राहा. धन्यवाद.